महाराष्ट्राचं वेगवान अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल मानदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आपली बोली आपली भाषा पाच वर्षामध्ये भाषण हे मला वाटतं शंभर टक्के योग्य का अयोग्य ह्याच्यापेक्षा भा यावर भाष्य करण्यापेक्षा त्यांनी दिलेला त्यांच्या फंडातून जो निधी आहे त्याचा सत्कार सोहळा तालुक्याच्या वतीनं ठेवला होता आणि लाइट बिल का कोण म्हणजे शासनाकडून आपण माफ करून घेणार की निश्चितपणे स्वर्गीय आबासाहेबांनी ज्या पद्धतीने याच्या अगोदर त्या लाईट बिलचा प्रश्न सोडवला त्याच पद्धतीने त्यांचा नातू आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता या नात्याने मी तो प्रश्न सोडवला गेल्या काही महिन्यापासून इलेक्शन झाल्यापासून दीपक बा आणि शाजी बापू एकत्र आहे काय फरक फरक नाही प्रश्न मला परत एकदा सांगा कुठल्या मुद्द्यावरती प्रश्न फरक पडेल का हा विरोध विरोधाचा ते राजकारणावरून येणार आगे सर्व निवडणुकीमध्ये स्थानी सर्व फर फरक म्हणतो तसा आवाहन केलं तुमच्या प्रश्नाचा मी आदर करतो अजून निवडणूक जाहीर व्हायची आहे आणि निवडणूक जाहीर झाल्यानंतर तुम्हाला मी निश्चितपणे काय व्यूरचना असेल आत्ता दिसताना दिसणं वेगळं आणि असताना असणं वेगळं हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आम्ही तिघंही एका कार्यक्रमाला असतो आम्ही तिघंही एकत्र असतो मध्यंतरी उपसा सिंचन योजनेच्या उद्घाटनाच्या वेळेस मान माझी खासदार रणजित दादानी तुम्हाला किस्सा ओपनली सांगितलेला आहे जो स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांचा सा संस्कार आहे या तालुक्यावरती पन्नास साठ वर्षे राजकारण आणि समाजकारण करत असताना तर हे निवडणुकीपुरतं आम्ही राजकारण करतो आणि इतर वेळी खेळीमेळीनं आम्ही समाजकारण करतो तर निश्चितपणे निवडणुकी जाहीर व्हायला वेळ आहे निवडणुका जाहीर झाल्यानंतर तुम्हालाही समजेल तुम्ही डोळे उंचावचा अशी परिस्थिती नाकारता येत नाही आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका